नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती विशेष सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी लाविली तुळस, या बाई गुरुच्या मठात मी लाविली तुळस, लावली तुळस मला गुरुचा उपवास, लाविली तुळस मला गुरुचा उपवास. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी ग लाविला उंबर, या बाई गुरुच्या मठात मी ग लाविला उंबर, लाविला उंबर गुरु माझे दिगंबर, लावला उंबर गुरु माझे दिगंबर. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होणार मला माहूरला नेणार, कधी होणार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी ग लाविला पिंपळ, या बाई गुरुच्या मठात मी ग लाविला पिंपळ, लाविला पिंपळ गुरु माझे हो चंचल, लाविला पिंपळ गुरु माझे हो चंचल. दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होणार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी ग लावली जाई जुई, या बाई गुरुच्या मठात मी ग लावली जाई जुई, लावली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई, लावली जाई जुई माझ्या गुरुची पुण्याई. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. या बाई गुरुच्या मठात मी ग बसले जाऊन, या बाई गुरुच्या मठात मी ग बसले जाऊन, बसले जाऊन बोध घेतला लिहून, बसले जाऊन बोध घेतला लिहून. दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, दत्ता अवधूता तुम्ही कधी होईनार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार, कधी होईनार मला माहूरला नेणार. धन्यवाद.